मंडळी, लोकसभा निवडणुकीनंतर राज्यातील राजकीय वर्तुळाचं लक्ष लागून असलेल्या विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीचा निकाल आज जाहीर झाला आहे. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी झालेल्या या निवडणुकीत महाविकास आघाडीकडून एक अतिरिक्त उमेदवार उतरवण्यात आल्यानं ही निवडणूक बिनविरोध न होता मतदान घ्यावं लागलं. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्याच्या राजकारणात बदललेली समीकरणं, उद्धव ठाकरे यांनी आपले विश्वासू मिलिंद नार्वेकर यांना दिलेली उमेदवारी, विधानसभा निवडणुकीआधी काही आमदारांकडून पारडं बदलण्याची होत असलेली तयारी, अशा सर्वांच्या पार्श्वभूमीवर विधान परिषदेचा निकाल काय लागतो याबाबत उत्सुकता होती. दरम्यान आज लागलेल्या विधान परिषदेच्या या निकालामध्ये राज्यातील सत्ताधारी महायुतीने बाजी मारली आहे. महायुतीने दिलेल्या नऊ पैकी नऊ उमेदवारांनी विजय मिळवल्यानं लोकसभा निवडणुकीत अनपेक्षित विजय मिळाल्यानंतर आत्मविश्वास उंचावलेल्या महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला आहे. महाविकास आघाडीकडून दिलेल्या तीन उमेदवारांपैकी एका उमेदवाराचा पराभव झालाय. सोबतच महाविकास आघाडीची मतंही मोठ्या प्रमाणात फुटल्यानं विधानसभा निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडीच्या नेत्यांची चिंता वाढण्याची शक्यता आहे. आता vidhan parishad निवडणुकीतील निकालांचा राज्याच्या राजकारणावर आणि आगामी विधानसभा निवडणुकीवर काय परिणाम होऊ शकतो याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. म्हणजे आज झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी महायुतीमधील भाजपाकडून पंकजा मुंडे, योगेश टिळेकर, परिणय फुके, अमित गोरखे आणि सदाभाऊ खोत, शिवसेना शिंदे गटाकडून कृपाल तुमाने आणि भावना गवळी, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे यांना उमेदवारी देण्यात आली होती. हे नऊही उमेदवार सहजपणे विजयी झाले. तसेच यापैकी सदाभाऊ खोत वगळता इतर सर्व उमेदवारांना पहिल्या पसंतीच्या कोट्यापेक्षा अधिक मतही मिळाली. त्यामुळे महायुतीच्या उमेदवारांना महाविकास आघाडीतील काही आमदारांनीही मतदान केल्याचे प्राथमिक संकेत मिळत आहेत. दुसरीकडे काँग्रेसच्या प्रज्ञा सातव ह्या पहिल्या पहिल्या पसंतीची मतं मिळवून विजयी झाल्या. मात्र अकराव्या जागेसाठी महाविकास आघाडीच्याच मिलिंद नार्वेकर आणि जयंत पाटील यांच्यात चुरस झाली. त्यात अखेर जयंत पाटील यांना पराभवाचा धक्का बसला. खरं तर लोकसभा निवडणुकीत झालेल्या दारुण पराभवाच्या पार्श्वभूमीवर होत असलेल्या या निवडणुकीत महायुतीची मतं फुटणार, घरवापसीच्या तयारीत असलेले शिंदे गट आणि अजित पवार गटातील आमदार धक्का देणार, शरद पवार आपल्या खेळीने अजित पवार गटाचा एक आमदार पाडणार, शिंदे गटातील आमदार हे मिलिंद नार्वेकर यांच्या पारड्यात आपली मतं टाकणार, भाजपा आपले पाचवे उमेदवार सदाभाऊ खोत यांचा बळी देणार आदी अनेक दावे केले जात होते. मात्र यातील एकही दावा खरा ठरला नाही. उलट महायुतीच्या मतांना सुरुंग लावण्याच्या तयारीत असलेल्या महाविकास आघाडीलाच या निवडणुकीत धक्का लागताना दिसला. महायुतीमधील भाजपा, शिंदे गट आणि अजित पवार गटाच्या उमेदवारांना त्यांच्याकडे असलेल्या सदस्य संख्येपेक्षा अधिकची मतं मिळाली. उल्लेखनीय बाब म्हणजे ज्यांचे आमदार फुटतील अशी चर्चा होती त्या शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यामधील मतं फुटलीच नाहीत. उलट महाविकास आघाडीतील काँग्रेसचीच सुमारे आठ ते नऊ मतं फुटल्यानं महाविकास आघाडीच्या तिसऱ्या उमेदवाराचं मतांचं गणित बिघडून गेलं.
त्यामुळे अकराव्या जागेसाठी महायुती आणि महाविकास आघाडीत लढत न होता ही लढत जयंत पाटील आणि मिलिंद नार्वेकर यांच्यातच झाली. अखेर या लढतीमध्ये मिलिंद नार्वेकर हे विजयी झाले. आता विधान परिषद निवडणुकीतील या विजयाचा राज्याच्या राजकारणावर काय परिणाम होणार याचा अंदाज घ्यायचा झाल्यास विधान परिषदेची निवडणूक ही प्रत्यक्ष निवडणूक नसते, त्यामध्ये आमदार मतदान करतात. त्यामुळे या निकालामुळे जनमताचा कौल कोणाच्या बाजूने हे कळत नाही. तसेच विधानसभेच्या निकालावरही त्याचा फारसा परिणाम होणार नाही. मात्र लोकसभा निवडणुकीत झालेल्या दारुण पराभवामुळे मनोबल खच्ची झालेल्या महायुतीला या निकालांमुळे काही प्रमाणात मानसिक बळ मिळणार आहे. या निवडणुकीत जर महायुतीमधील मतांची फुटाफूट झाली असती तर महायुतीमधील भाजपासह शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे आणखीनच बॅकफूटवर गेले असते. मात्र एकही मत न फुटल्याने लोकसभेतील अनपेक्षित आणि दारुण पराभव पचवल्यानंतरही सर्व आमदार महायुतीमधील आपापल्या पक्षांसोबत कायम आहेत. ही बाब या तिन्ही पक्षांचा आत्मविश्वास वाढवणारी असेल. त्याबरोबरच या निवडणुकीमध्ये महायुतीमधील तिन्ही पक्षांनी विधानसभा निवडणुकीचं गणित डोळ्यांसमोर ठेवून उमेदवार दिले होते. त्यामधून राजकीय आणि जातीची समीकरणं साधण्याचा प्रयत्न झाला होता. महायुतीची ही रणनीती यशस्वी झाली आहे. लोकसभा निवडणुकीत पराभूत झालेल्या पंकजा मुंडे यांचं भाजपानं विधान परिषदेच्या माध्यमातून पुनर्वसन केलं आहे. त्यामुळे त्यांच्या समर्थकांमध्ये सकारात्मक संदेश गेला आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनी भावना गवळी आणि कृपाल तुमाने यांना विजयी करत आपण कुणावरही अन्याय न करता सर्वांना सोबत ठेवणार असल्याचा संदेश दिला आहे. अजितदादांनीही शिवाजीराव गर्जेंसारख्या कार्यकर्त्याला आमदारकी देत योग्य तो संदेश पोहोचवला आहे. मात्र दुसरीकडे शरद पवार गटाने उमेदवारी दिलेले शेकापचे नेते जयंत पाटील यांचा झालेला पराभव महाविकास आघाडीसाठी धक्कादायक आहे. जयंत पाटील यांना मिळणाऱ्या मतांचं गणित चुकल्यानं तसेच मोठ्या प्रमाणात क्रॉस वोटिंग झाल्यानं महाविकास आघाडीवर ही नामुष्की ओढवली आहे. याचा फार मोठा फटका महाविकास आघाडीला बसणार नसला तरी लोकसभा निवडणुकीच्या निकालात मिळालेल्या यशानंतर महाविकास आघाडीमधील आमदारांची मतं फुटणं ही चिंतनीय बाब आहे. त्याशिवाय अजित पवार आणि शिंदे गटातील एकही मत महाविकास आघाडीला फोडता आलं नाही ही बाबही उल्लेखनीय आहे. एकूणच या निकालामुळे लोकसभेत पराभवाची नामुष्की ओढवलेल्या महायुतीला काहीसा दिलासा मिळालाय, तर महाविकास आघाडीला अजूनही थोडं चिंतन करावं लागेल हे दाखवून दिलं आहे. आता विधान परिषदेतील यशाचा महायुतीला आगामी विधानसभेच्या निवडणुकीत काय फायदा होईल का? आजच्या पराभवामुळे महाविकास आघाडीला धक्का बसेल का? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच विशेष बारीच्या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.